सातवा वेतन आयोग लागू केल्याने अहमदनगर मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांची पेढेतुला करण्यात आली आहे. अहमदनगर महानगरपालिकेत ठराविक अधिकारी कर्मचारी काम करत असून आता सर्वांनीच पुढे येऊन आपलं शहर म्हणून भूमिका पार पाडावी आणि शहराला शिस्तबद्ध सवय लावण्याकरिता काम करावं. शहरातील काही राजकीय मंडळी समोर एक बोलतात आणि मागे एक करतात, त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होण्यास उशीर झाला. मनपाचे उत्पन्न आणि आस्थापना खर्च यात मोठी तफावत होती. कागदपत्रांची पूर्तता करून राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला. अनेक वर्षाचा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कर्मचारी युनियनचा संघर्ष सुरू होता, त्याला अखेर यश आलंय. मनपा कर्मचारी आणि आमचं अतूट नातं असून मी देखील महापालिकेत महापौर पदावर काम केलंय. त्यावेळी अधिकारी कर्मचारी यांच्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नांची माहिती झाली आणि ते आज मी सोडवत आहे. मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. चांगल्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन युनियनच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करत पेढेतुला करण्यात आली. यावेळी मुख्य लेखाधिकारी सचिन धस, जल अभियंता परिमल निकम, प्रभारी उपायुक्त मेहर लहारे, ज्ञानदेव पांडुळे, अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सचिव आनंद वायकर, राहुल साबळे, बलराज गायकवाड, दीपक मोहिते, महादेव कोतकर, बाबासाहेब राशीनकर, ऋषिकेश भालेराव, संदीप चव्हाण, नंदकुमार नेमाने, अमोल लहारे, अजय सौदे, विजय कोतकर, प्रफुल्ल लोंढे, बाळासाहेब व्यापारी, सागर साळुंखे, प्रकाश साठे, भरत सारवाण, विठ्ठल उमप, सूर्यभान देवगडे, सखाराम पवार, अनंतवण क्षेत्रे, अखिल सय्यद, अजित तारू, भास्कर अकबत्तीन, राकेश गाडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, राजेंद्र वाघमारे आदींसह कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगासाठी संघर्ष करावा लागत आहे. आता तो मिळाला असून उत्पन्न वाढीसाठी काम करावं लागणार आहे.
आपला मार्केट विभाग काय करतो हेच माहीत नाही. आपल्या कर्तव्याची माहिती सर्वांना पाहिजे. आपल्या संस्थेची प्रगती हीच कर्मचाऱ्यांची प्रगती आहे. तरी मरगळ झटकून काम करा. शहरातील नागरिकांबरोबर चांगला सुसंवाद ठेवून चांगली नागरी सेवा देण्यासाठी काम करा. मनपा कर्मचाऱ्यांमध्ये कर्जबाजारीपणा आणि व्यसनाची असलेली सवय बंद करून आपल्या कुटुंबाकडे आणि संस्थेच्या प्रगतीकडे लक्ष द्या, असं ते म्हणाले. युनियनचे सचिव आनंद वायकर यांनी प्रास्ताविकात म्हटले, कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न गेल्या आठ वर्षांपासून प्रलंबित होता, तो मार्गी लावण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी सतत शासनाकडे पाठपुरावा केला. आता त्याला मोठं यश आलंय. कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्याचा पगार सातवा वेतन आयोगासहित मिळणार आहे. या कामासाठी आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे प्रश्न मार्गी लागला. आता केलेल्या कामातून उतराई होण्यासाठी सत्कार सोहळा आणि पेढे तुला या कार्यक्रमाचं आयोजन युनियनच्या वतीनं करण्यात आलं. कर्मचाऱ्यांचा वारस हक्काचा प्रश्न राज्य सरकारकडे प्रलंबित असून तो मार्गी लावण्यासाठी आता प्रयत्न करावे, असं ते म्हणाले.
पहिल्या दिवसापासून तो उपोषणाकरता सुरुवातीला हे बसले. मी त्यांना विनंती केली, तुम्ही उपोषणाला बसू नका. पण त्यांनी सांगितलं की आम्हाला साहेब कामगार हिताकरता बसावं लागणार आहे, कामगारांच्या प्रश्नाकरता बसावं लागणार आहे आणि कामगारांच्या करता संघर्ष जो काही येईल तो करावा लागणार आहे, अशा प्रकारची भूमिका ह्या मंडळींनी त्या दिवशी जाहीर केली. जाहीर केली. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, दिवसावर दिवस हे उलटत चालले होते. आणि ज्या वेळेला आपल्या महानगरपालिकेच्या डॉक्टर मंडळींनी तपासण्या केल्या ते तिसऱ्या दिवशी नंतर त्यांनी सांगितले की त्यांची प्रकृती खालवत चालली. आणि मग राशीनकरांना आणि सार्थक साहेबांना सलाईन लावण्यात आले. सलाईन लावल्यानंतर मुदगल साहेबांची तब्येत नंतर खालवली, पण ते काही सलाईन घ्यायला तयार नव्हते. मला कळालं, मी चौथ्या दिवशी गेलो, मुदगल साहेबांना सांगितलं की तुम्ही उपोषण स्थगित करा. ते म्हटले जोपर्यंत आपला सातवा वेतन आयोग मंजूर होणार नाही तोपर्यंत मी उपोषणापासून बाजूला जाणार नाही, अशी त्यांनी ती भूमिका घेतली. मग त्यांना आम्ही विनंती केली, हरकत नाही पण तुम्ही औषध उपचार घ्या. पण लोखंडे साहेब त्यांनी सांगितलं की मी काय औषध उपचार घेणार नाही. मग मला वायकर साहेब म्हटले की औषध उपचार नाही घेतले तरी चालेल, पण किमान त्यांना ओ आर एसचं पाणी तरी घ्यायला लावा. मग त्यांना आम्ही विनंती केली. मग त्या दिवशी थोडं त्यांनी ओ आर एस घेतलं. अजून दोन दिवस गेले. मग आम्ही वरती संपर्क केला, वर संपर्क केला डांगे साहेब, आम्ही तिथं संपर्क केला तर आम्ही तिथं मुंबईला गेलो.
मुंबईला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता याच्यामध्ये मुख्य भूमिका जी बजवावं लागेल तर ती तुमच्या प्रशासन प्रमुखाची राहिली. आणि ते होते कोण होतं? मग त्यांना आम्ही तिथून फोन केला, त्यांना सांगितलं की साहेब आता ही तुमची भूमिका आणि तुमच्यापाशी की आता घोडं येऊन थांबलेलं आहे, ते चेंडू आता तुमच्या कोर्टामध्ये आलेला आहे. वायकर साहेबांना सांगितलं तुम्ही डांगे साहेबांना भेटा. आता ते काय भेटले मला माहित नाही काय केलं, पण डांगे साहेबांनी त्याला मान्यता दिली. आणि तुम्हाला सांगतो, जशी डांगे साहेबांची मान्यता ती आली, दुसऱ्या दिवशी लोखंडे साहेब आपला सातवा वेतनचा आयोगाचा पत्र, मान्यता मिळालेलं पत्र हे आपल्याला महापालिकेला आणण्याचं काम मुंबईहून आम्ही इथपर्यंत केलं आहे. पण तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, काही लोक असतात खंडेश्वर वरण शिजलं का आलेच, ते म्हणले ते सही झाली, जी आर कुठे आहे? अरे भाऊ सही झाली म्हणजे जी आर येणार आहे, येणार नसतो ना का नाही येत. ते म्हणले ते आम्हाला जरा ते पत्र सही झाली पत्र दाखवा, आपण पत्रकार परिषद घेऊ, आपण असं करू, आपण तसं करू. अरे भाऊ तू उपोषणाला तिथं आला का? तू तिथं मुंबईला गेला का कधी? तिथं मुंबईला जावं लागतं, तिथं चकरा मारावं लागतात, तिथं काय अडचण आहे, टेक्निकल अडचण आहे, इथं चर्चा करावं लागते, ते आस्थापना प्रमुख आहेत त्यांच्याही चर्चा करावं लागते, ते कधीच गेलं नाही. पण वरण शिजल्यावर कोण येतं? आलेच. कारण हे लोक कुठे नाही असं नाही येत, ते प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात आणि म्हणून त्याची चिंता करायची गरज नसते. पण योगायोग मला वाटतं तिसऱ्या दिवशी आपला तो जी आर आपला तो मिळाला आणि आता सातवा वेतन आयोग डांगे साहेब हा आपल्याला लागू झालेला आहे. आणि म्हणून हे सगळं कशा करता करायचं, लोकांची याच्या मागची भावना ही क्लिअर पाहिजे. काही लोक येतात, पाठिंबा देतात, छुपा पाठिंबा देतात, पेपरला सांगतात आम्ही कामगार हिताबरोबर आहोत, आणि इकडनं वेगळं बोलतात, किती मोठा भार पडणार आहे महापालिकेवरती, किती खर्च वाढणार आहे. तिकडची वेगळी भूमिका देखील मांडण्याचं काम हे काही राजकीय मंडळी शहरामधले करत असतात. त्याच्यामध्ये तुमच्यातले सुद्धा काही लोक आहेत, नाही असं नाही, आमच्यातले बी आहेत, तुमच्यातले बी आहेत, दोन्ही कडचे आहेत. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आपल्याला फक्त आणि फक्त कामगार ही डोक्यासमोर ठेवायचं, नजरेसमोर ठेवायचं आणि त्याच्यावरच काम करायचं. हा कामगार काय आहे? मी त्या दिवशी देखील मुदगल साहेब आपलं उपोषण सोडल्यानंतर सांगितलं, या कामगाराबरोबर मीच नाही तर माझ्या वडिलांनी देखील काम केलं. पाच साडेपाच वर्ष तुमच्या बरोबर काम केलं, नगरपालिका असताना काम केलं.
आणि म्हणून त्यावेळेसपासून तर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील एकदा नाही तर दोनदा ज्या वेळेला तुमच्या बरोबर त्या महानगरपालिकेमध्ये काम करायची संधी मिळाली तर त्यावेळेसपासून मी देखील तुमच्या भावना आणि संवेदना जाणतो. आणि म्हणून तितक्याच पोटतिडकीने ते सगळे अडीअडचणी ज्या ज्या वेळेला त्या खुर्चीवर आम्ही महानगरपालिकेच्या खुर्चीवरती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने बसलो, तिथं विराजमान झालो, तर त्यावेळेसपासून आजपर्यंत तिथं अनेक कामगार हिताचे ठराव हे पारित करण्याचं काम आम्ही कुणी जरी किती जरी विरोध केला तरी ते कर-, केलेलं आहे. मागच्या काळामध्ये दोन हजार पंधराच्या काळामध्ये मला वाटतं आपण त्यावेळेस निकम साहेब शेवटचा स्टॅपिंग पॅटर्न मंजूर केला आकृती बंद, त्याला देखील दोन हजार सतरामध्ये सोळा सतरामध्ये आपण त्याला मान्यता मिळवली. आता त्याला देखील पुढच्या काळामध्ये डांगे साहेबांनी सांगितलं की अनेक अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, इंजिनियर हे सगळे भरती देखील आपल्याला करायची, त्यांनी देखील ते सांगितलं. कारण आता आस्थापना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे आणि आता आपलं काही काळामध्ये आता अजून उत्पन्नाची साधनं आपली आयुक्त साहेबांनी वाढवायचा निर्णय घेतलाय. त्यांनी सांगितलं मी पुढचं.
विजन करतोय. आपल्या जागा आहेत, आपल्या मार्केटचे गाळे आहेत, याचं सुद्धा यापासून आपण जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा भविष्यामध्ये प्रयत्न करूया. ज ज्या पद्धतीनं आपले आपल्याला हक्क माहीत आहेत, अधिकार माहीत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला आपली कर्तव्यसुद्धा माहीत पाहिजेत. ही संस्था जगली तर आपण जगणार आहोत. या संस्थेच्या प्रगतीमध्येच आपली प्रगती आहे हे आपण मनावर बिंबवलं पाहिजे. आणि सर्वांना एकदा जी मरगळ आलेली आहे, आळस आलेला आहे, ते झटकून कामाला लागलं पाहिजे. नागरिक जे आहेत आपले शहरातील, त्यांच्याशी आपण चांगल्या पद्धतीनं वर्तन केलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीनं बोललं पाहिजे. हे वरती आपण भविष्यामध्ये काम करणार आहोत. आपल्या कर्मचाऱ्यामध्ये बऱ्याच वेळा व्यसनाधीनता दिसून येते, कर्जबाजारीपणा दिसून येतो. युनियनच्या माध्यमातून आणि आपण सर्वांच्या माध्यमातून आपण हा कर्जबाजारीपणा, व्यसनाधीनता कमीत करण्यासाठी निश्चितपणे एक कुटुंब म्हणून इथून पुढं आपण निश्चितपणे काम करूया. सर्वांना सांगतो की आपण उपोषणाला बसले, पण हे आपली जी फाईल होती ही इतकी सोपी नव्हती करून आणणं. आपण यापूर्वी पंच्याहत्तर टक्के इतका आस्थापना खर्च दाखवला होता. आम्ही बसून बसून तो एकोणपन्नास पॉईंट ऐंशी दाखवला आणि तो पन्नास टक्क्याच्या आत आला. आणि संग्राम भैयांनी जो पाठपुरावा केला तो शब्दात न सांगण्या इतका आहे.
एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी अतिशय या कामामध्ये कष्ट घेतले. आता या कष्टातून उतराई होण्याची वेळ आलेली आहे आपल्यावरती. उद्या भविष्यात परत काही सांगू नका कारण की बाबा मा-, माझा जवळचा मामा होता, माझा त्यांचे संबंध होते, ह्यांचं माझ्या भावाचे संबंध होते. संग्राम भैयासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी, मीच संग्राम भैया आहे म्हणून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे, जेणेकरून आपले प्रश्न आपला कुटुंब प्रमुख इथून पुढे मांडण्यामध्ये आणि ते पुढच्या भविष्यासाठी ते आपल्याला फायदेशीर राहील.
आज अहमदनगर महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने संजोग लाल मनमाड रोड या ठिकाणी जो महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, त्या संदर्भात या शहराचे लाडके कार्यसम्राट आमरा आमदार संग्राम भैया जगताप यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. सदर सत्कार समारंभ प्रसंगी त्यांची पेढे तुलाई करण्याचा मानस सर्व कर्मचारी संघटना व सर्व सभासदांचा होता. त्याप्रमाणे आज आत्ता तो कार्यक्रम आम्ही अत्यंत यशस्वीरित्या पार पाडून आमचे कर्मचारी सहकुटुंब सहपरिवार साधारण दोन हजारच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता भोजन चालू झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की सातव्या वेतन आयोगासाठी या महापालिका कर्मचाऱ्यांना अत्यंत संघर्ष करावा लागलेला आहे आणि प्रत्येक संघर्षात, प्रत्येक कामात कुठलाही फॉलोअप असो, गेल्या पाच वर्षात आमदार साहेब आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून नव्हे, आमच्या पुढं जाऊन काम करत होते, पण ते काही यश येत नव्हतं. वरती राज्य सरकारच्या सत्ता बदल अमुक धमक सगळ्या गोष्टी होत होत्या. पण ज्यावेळेस आम्ही आता इथं आमरण उपोषणाला बसलो, त्यावेळेस आमदार साहेबांनी चंग बांधलं की नाही, मी तुमची फाईल मंजूर करून आणणारच. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या स्वतः समक्ष जाऊन त्यांनी आमच्या फायलीवर मंजुरी घेतली व दुसऱ्याच दिवशी या महानगरपालिकेच्या आयुक्तांना जी आर प्राप्त करून दिला. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे खूप खूप ऋणी आहे. महापालिका कामगारांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासह इथं भोजनाला इथे थांबलेले आहेत. त्यामुळे मी त्यांच्या कामगारांच्या वतीने अत्यंत ऋणी व आभारी आहे. त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी आणि ते आमच्या पाठीशी हे आमचं अतूट नातं या निमित्ताने झालेलं आहे. तर आम्ही कधी आमदार साहेबांचे ऋण विसरणार नाही व आमदार साहेब आम्हाला कधी मागं टाकणार नाही. यापुढे आमचे कामं, कामगार संघटना म्हटली की आमचे कामं कधी संपत नसतात, कायम कामं असतात. कायम करणं, कोणाला लेखी काढलं त्याचं हे करणं, कोणाचे प्रस्ताव शासनाकडे जाणं, ते मंजुरी आणणं, त्यामुळे आम्हालाही आमदार साहेबांची कायम नितांत गरज लागणार आहे. त्या गरजेसाठी त्यांनी आमच्या पाठीशी कायम उभं राहावं असं मी विनंती करतो व आज या कार्यक्रमाला त्यांनी व आयुक्त साहेबांनी सक्रिय सहभाग नोंदवून जी एका आत्मीयता दाखवली कर्मचाऱ्यांबाबत, त्याबाबत मी सर्व कर्मचाऱ्यांच्या व कामगार संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.